नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जळगांव निं गावात नवदुर्गा फेस्टिव्हलमध्ये माजी खासदार समीर भुजबळांच्या उपस्थितीत होम मिनिस्टर कार्यक्रमास महिलांची गर्दी. नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच माळेला जळगांव निं गावामध्ये महिलांसाठी मोठी पर्वणीच ठरली. नवदुर्गा फेस्टिवल यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याने शेकडो महिलांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमामध्ये मुख्य आकर्षण मराठी चित्रपट नगरीतील टीव्ही मालिकांमधील अभिनेत्री अनुष्का सरकटे ही राहिली. यावेळी कार्यक्रमास माजी खासदार समीर भुजबळ, सौ शेफाली भुजबळ यांनी उपस्थिती दर्शवली. या होम मिनिस्टर रंगतदार कार्यक्रमासाठी नांदगाव, मनमाड, मालेगाव परिसरातील महिलांनी हजेरी लावत कार्यक्रमात सहभाग घेतला. करमणुकीचे खेळ, हास्य विनोद, नृत्य करत कार्यक्रम बहरत गेला. होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांनी कार्यक्रमात हलका ताजेतवाना करण्यासाठी आपल्या खास शैलीने सर्वांचे मनोरंजन केले.
एक, दोन, तीन. एक, दोन. जरा आई शपथ.
केले. प्रथम, द्वितीय बक्षिसांबरोबर शेकडो महिलांनी सहभाग घेतल्याबद्दल बक्षिसे दिली. यामध्ये येवला पैठणी, सोन्याची न चांदीची नाणीसह संसार उपयोगी वस्तूंसह शेकडो बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक बजरंग दल यांना सहकार्य करणारे मल्हार प्रतिष्ठान, मी जळगावकर विधायक समिती यांच्या कार्यकर्त्यांचे माजी खासदार समीर भुजबळांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण मराठी अभिनेत्री अनुष्का सरकटे यांनी आपल्या मंत्रमुग्ध आवाजाने कार्यक्रमात जोश भरण्याचे काम केले. कार्यक्रमाप्रसंगी महिलांचा आनंद ओसंडून वाहत होता, हे चित्र पाहण्यास मिळाले.
विधायक समिती मिळालं, त्याबद्दल मी त्यांचे शुभेच्छा देतो.
सगळेजण इकडे या. वहिनी, टाका ना ती खांद्यावर प्रत्येकाच्या.